हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण स्पेशल ग्रीन कलरच्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्रावणात नेसण्यासाठी तुम्ही नवीन ग्रीन कलरची साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. अतिशय सुंदर अशा या साड्या मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. लाईट ग्रीनपासून डार्क ग्रीन, बॉटल ग्रीन या कलरमध्ये या साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. Plain sari with designer blouse अशा पॅटर्नच्या साड्याही खूपच क्लासी दिसतात. कॉटन फॅब्रिकमध्ये देखील या साड्या अवेलेबल आहेत. जर तुमचे वय थोडे जास्त असेल तर कॉटनच्या साड्या तुमच्यासाठी परफेक्ट आहेत. शिफॉन फॅब्रिकच्या या साड्या पहा, अतिशय लाईट वेट आहेत. ऑर्गेन्झामध्ये देखील युनिक युनिक डिझाईन्स आहेत ज्या खूपच सुंदर आहेत. ऑर्गेन्झामधील असे पॅटर्न देखील खूपच सुंदर वाटतात. जॉर्जेटच्या अशा साड्या देखील खूपच एलिगंट लुक देतात. जॉर्जेटच्या साड्यांवर अशा प्रकारे सरोस्की डायमंड वर्क असल्यामुळे या साड्या रिच लुक देतात. या सर्व साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि डिझाईन्समध्ये आहेत आणि या सर्व साड्यांचे युनिक असे पॅटर्न आहेत आणि श्रावणात नेसण्यासाठी एकदम परफेक्ट अशा या साड्या आहेत. ही पहा वेल्वेटची साडी आणि त्यावर हेवी डिझायनर वर्कचा ब्लाऊज आहे. खूपच सुंदर पॅटर्न आहे. बांधणीच्या अशा साड्याही खूपच सुंदर दिसतात. छानशा जरी काठाच्या या साड्या आहेत. ग्रीन कलरमध्ये तुम्ही अशा टिश्यू साड्या देखील ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, तुम्हालाही यातील एखादी साडी आवडली असेल तर तुम्हाला ऑनलाईन या साड्या इझिली मिळतील. या सर्व साड्या श्रावणात नेसण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.